काय चालू आहे रुपा?
अं, काही नाही मावशी, गहू काढून ठेवले, पीठ नाही आहे तर करा लागन म्हटलं दळण.
हाव काय, अच्छा अच्छा, दळण करतं काय? गहू काऊन वाळू टाकले? सोंडे झाले काय गव्हात?
नाही मावशी, सोंडे गिंडे तर नाही झाले, पण वाळू टाकून देतो, चांगलं पीठ येते, मस्त चिकन पीठ येते ना दळून. गहू वाळू टाका तर पीठही चांगलं येते आणि पोळ्याही चांगल्या बनते, त्याच्यानं वाळू टाकणं.
हो हो.
अं, कुठं गेल्या होत्या वावरात?
हो, वावरात गेली होती. चारा आणा लागते ना वासरायसाठी, तर वावरात तर जाच लागते आता.
<laughs> हा काय मस्त आराम केला म्हटलं तुम्ही चार पाच दिवस, आता आल्या नाही आल्या तर लागले कामाले.
काय करा मग, कामं कराच लागते ना, करा नाही लागत काय? एका मागे एक काम चालूच राहते. बाया आहे ना वावरात आता, हरभरा कुडाले कालपासून लावल्या बाया, अजून दोन तीन दिवसाचं काम आहे.
हा काय मग अजून जाण तुम्ही वावरात?
हो, अजून जाईन ना वावरात आता बाया संग. सकाळी गेली होती तर आता चारा आणला वासरायसाठी, आता बाया संग जा लागन.
अं, किती काय तर बाया?
अं, तिघीच जणी आहे, आशा आहे, लता आहे अन हे आहे आपली चंद्रकला, अन आम्ही दोघी जणी सासा सुनी, अशा पाच जणी आहे आम्ही. आता चालू आहे घरच्या घरी हरभरा कुडणं, आता होऊन जाते अजून दोन चार दिवसात होऊनच जाते.
असं असं चांगलं आहे ना.
चाल मग येतो.
अं, मावशी मी हे म्हणत होते, आता म्हटलं थंडी लय पडते तर संध्याकाळी शेकोटी नाही पेटवत काय?
आता कोणी म्हणतच नाही, कोणी येतच नाही, त्याच्यानं काही शेकोटी पेटून नाही राहिली.
अं, पेटवत जा ना मावशी, शेकोटी पेटवत जा म्हटलं, सगळ्याच जणी जमा होते. आता एवढ्यात थंडी जास्त पडते आणि संध्याकाळी रात्रीचं जेवण करा तर मग तर थंडीच लागते, असं वाटतं का झोपूनच जाव काय आता, सात्रीतच होऊन जा.
हो, एक तर थंडी आणि त्याच्यात आपण थंड थंड पाणी पितो, त्याच्यानं अजून आपल्याला जास्त थंडी लागते.
अं, पेटव जा मग आजपासून.
हो, पेटवत जाईन ना, सगळ्या जणीनं थोड्या थोड्या काड्या आणल्या तो रोजचं होऊन जाते मग.
अं, एक काम करत जाऊ, एका एका दिवशी एका एका जणीले सांगत जाऊ, आज मी आणले बा काड्या, उद्या तू घेऊन ये, उद्या तू घेऊन ये, हा असे दिवस वाटून देऊ आपण, आहे ना सहा सात जणी, आणि तर होऊन जाते मग आपलं.
अं, ठीक आहे ना, ठीक आहे. जेवण खाऊन केल्यावर आठ एक वाजता नाही काय?
हो, आठ एक वाजता फोन लाव जा, नाही तर मेसेज टाकून दे जा मले ये बा म्हणून.
अं, ठीक आहे ना, मी आज यायले सांगतो. काय म्हणते लताले, आशाले, चंद्रकलाले, हा यायले सांगतो आणि यायले म्हणन का तुम्ही बी ये जा बा आजपासून सेकोटीजवळ.
अं, ठीक आहे ना मावशी, चालते चालते.
येतो मग.
अ, हो या मग. चाल बापा, मी बी गहू वाळू देतो आणि दळण करून ठेवून देतो, घेऊन जाईन मग चक्कीवर.
प्रीती, किती वाजता चालतं म्हटलं गावाले? चाल ना पटकन चाललं जाऊ. हा आता गाड्या घोड्या चालू आहे, भेटून जाईन ऑटो गिटो.
हो चाललो जाऊ, मी बी तयारी गियारी करून बसलीच आहे. आत्याची नाही तीच तर वाट पाहून राहिली, वनिता काकूच्या घरी गेल्या, अजून आलेच नाही बापा, अजून म्हणून का आमच्या मागं चालले गेले, भेटले नाही बोलले नाही ना, त्याच्यानं वाट पाहून राहिली मी. तर थांबा ना, हा? आता पाच दहा मिनिट थांबा, येतच असन.
अरे यार, तर फोन लाव ना मग आईले, कुठं आहे म्हणा, या ना म्हणा, आम्ही चाललो ना. हा बोलावून घे फोन लावून, वाट कायले पाहा लागते.
अहो फोन लावला असता पण आईनं बी मोबाईल नाही नेला आणि आत्यानं बी नाही, दोघी जणीचा मोबाईल घरीच आहे. मग आता कुठं लावून मी फोन? आणि वनिता काकूली लावला असता पण मला त्या काकूचा नंबर नाही माहीत, त्याच्यानं थांबली मी वाट पाहत.
अरे यार तर सूरजले फोन लाव म्हणा, काकूचा नंबर दे, मामाजी आहे मामाजीले माग नंबर वनिता काकूचा, फोन लावा ना बोलावून घे. काय तू बी प्रीती, हा थोडस डोक्याचा वापर करा लागते. आतापर्यंत वाट पाहत बसली, हा थोडस दिमागाचा वापर केला असता तर आतापर्यंत घरी आल्या असत्या दोघी जणी.
येईन ना, कोणतं काम असं आता बोलावलं त्याले तर. हा येईन म्हटलं, जाणंच आहे ना आपल्याला संध्याकाळपर्यंत. घाई काऊन करून राहिले तुम्ही? हा तर कामाला जा निघून गेल्या बरोबर. सांगा कामाला जाऊन राहिले काय?
आज कुठं जाईन हो कामाले, उद्यापासून जा लागन. आता एवढ्या दिवसाची गॅप झाली, कामही काय माहीत चालू आहे का बंद आहे, गावात गेल्यावरच माहीत होईन जा लागते का नाही जा लागत, का सुट्यास आहे आता दोन चार दिवस.
काऊन फोन नाही लावला तुमच्या मित्राले?
नाही ना, या कामा कामाच्यानं काय त्याले तरत द्या, त्याच्यानं फोन गिन नाही लावला. आता संध्याकाळी भेटा लागन बा सगळे संग, माहीत होते मग.
तर थांबून जा ना मग, येऊ द्या, जाणंच आहे. हा जेवण जेवण करता असेल तर डबल करून घ्या.
नाही डबल डबल नाही करत, पोटात जागाच नाही आहे. हा एवढ्या लवकर लागन नाही काय भूक.
आराम करा, टीव्ही पहा, थोडेसे गावात घुमा, कोणाला भेटायचं असेल त्याला भेटून घ्या. हा कोणाला काही दोन गोष्टी सांगायचं असेल तर कोणाला दोन गोष्टी सांगून द्या.
नाही नाही कोणाला दोन गोष्टी नाही सांगत मी, तयारी कर बरं. हा फोन लाव, लावायचं असेल तर, नाही तर चाल मग आता गावाले. हा चाल पटकन, बॅगा काढतो मी. अन लेकरं कुठं आहे, लेकराची तयारी झाली?
हो ना झाली ना तयारी. काऊन हो तुम्ही चिडचिड करत राहता प्रत्येक गोष्टीसाठी? जावाले चिडचिड, येवासाठी चिडचिड. हा कसे चिडचिड आहे काय माहित बापा तुम्ही. मी तर काही म्हटलं नाही तुम्हाला तरी चिडचिड करायला लागता. हा काही बोलली काय तुम्हाला? नाही ना?
तर मग काय इथंच बसून राहतं काय, थंडीचे दिवस आहे ना, समजत नाही काय लवकर चाललं जाऊ म्हणून. हा पाच वाजाच्या पहिले घरी पोचलो पाहिजे, पाच वाजतापासून थंडी लागते मग. हा आणि एक तर ऑटोनं चाललो आपण, भरं भरावा लागते गाड्या घोड्यानं, त्याच्यानं म्हणून राहिलो चाललो जाऊ पटकन.
बरं ठीक आहे बा, काढा तुम्ही बॅगा काढा, जाऊन पाय तुम्ही तिकडे काकूच्या घराकडे. अम्मा बाई पाय आता तुमच्याच गोष्टी चालू होत्या, येत नाही काय आई, येत नाही काय आत्या. आम्ही चाललो म्हटलं, झाली आमची तयारी. हा किती वेळची तयारी करून बसले मी वाट पाहत.
चालली आत्ताच एवढ्या लवकर?
हो एवढ्या लवकर नाही तर काय मग, आता चालत नाही काय चालत नाही काय माहित आहे. हा मायाच मागं लागले, चालत नाही काय मग कधी निघतं कधी चालतं. त्याच्यानं म्हटलं नेऊन बसवतो त्याले घरी, काय करते तर घरीच जावाची घाई आहे त्याले.
शिदोरी बांधली मग? हा शिदोरी बांधून घेणं, बांधली नसन तर.
बांधली ना त्या शिदुरी बांधली.
मामीजी काकू निघतो म्हटलं आता आम्ही.
बरं बरं ठीक आहे ना, जा मग बरोबर जा जा, अन घरी पोचल्यावर लाव जा म्हटलं फोन.
ठीक आहे ना, चाल मग प्रीती लेकरायले पाय चला म्हणा लवकर, आणि पाणी गिनी घेऊन घेजो बॉटलमध्ये लेकरायसाठी. हा मग नाही तर पाणी पाणी म्हणते ना, पाणी कुठं आहे वन पाणी कुठं आहे.
ठीक आहे ना, घेतो ना मी बॉटल भर पाणी घेतो, हिवाळ्याचे दिवस आहे पाणी नाही लागत, पण असो पाणी म्हणा जवळ.
मग तहान लागो का नाही लागो पण पाणी ठेवा लागते.
हो घेऊन जाजो मग पाणी.
राय मग आई तू आता आठ दहा दिवस.
आज जाणार होती तर उषाबाई बी नाही म्हणते. थांबून जाणं वहिनी, तुम्ही कायले घाई करून राहिले?
थांबून जा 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 म्हटलं, आता राहा आठ दहा दिवस.
अं, येतो मग आई, आत्या येतो मग. आणि आत्या म्हटलं सूरज आणि मेघा येईन तर ये जा तुम्ही दोघी जणी घरी. हा राहायचा मस्त दोन चार दिवस.
बरं पाहीन ना आता, उद्या गिद्या येईनच म्हणते सूरज मेघा, तर पाहा लागन मग येईन तिकडे.
अं, हो ये जा मग, येतो मग.
येतो मग.
झोपले बी काय हो बातच?
नाही, थंडी लागून राहिली तर लोटलाय. एवढ्या लवकर लागते काय झोप? हा, बसून काय करू, त्याच्यानं म्हटलं लोटून राव. अ, काहून काय म्हणतं?
काही नाही म्हणत, येतो म्हटलं मी थोडीशी माय मैत्रिणीले भेटून.
मैत्रिणीले भेटाले अन आत्या हा आता थंडी पाय ना किती आहे बाहेर, आणि एवढ्या थंडीत चालली ते मैत्रिणीले भेटाले. हा काही जाऊ नको हं, बिमार गिमार पडशील तर न्या लागून तुले दवाखान्यात. हा थंडीत जास्त घुमा नाही लागत, सर्दी खासी होते.
नाही बिमार गिमार नाही पडत, बसतो अर्धा घंटा म्हटलं आणि येतो. शेकोटी जवळ चालली मी, शेकोटी पेटवते तिकडे रुपाच्या घरा इकडे, तर बसन म्हटलं हात वात शेकून येतो.
अरे तर घरीच चूल आहे ना, घरीच इस्त पेटव हा तसे काळ्या बी आहे, कायले तेवढ्या दूर जावं लागत असन? हा काही समजत नाही बा, थंडीची घुमून राहिली.
झोपा ना तुम्ही अंगावर घेऊन. हा झोप नाही लागून राहिली काय? झोपा, स्वतःही नाही जात ना मलाही नाही जाऊ देत. नाही जात मी कुठंच, येतो अर्ध्या घंट्यात येतो, झोपा तुम्ही.
जास्त वेळ नको थांबजो हा, नाही तर बोलावाले या लागन मग.
नाही नाही बोलावाचं काम नाही पडणार, येतो मी अर्ध्या एका घंट्यात येतो. हा आता वाजलेच किती, आठच तर वाजले, एवढ्या लवकर लागते काय झोप? येतो मी नऊ वाजेपर्यंत वापस येतो.
बरं बरं ये मग. अं, बबिताले सांगून देजो म्हटलं का दरवाजा लावजो नको म्हणून, नाही तर अंदरून लावून देईन मग ते.
हो हो सांगतो तिले, लोटून ठेवजो म्हणन, काही लावजो नको.
हो.
कुठं चालले शांता काकू?
अमाय आली काय हो?
हो आली ना, आजच तर आली.
हाव काय, मी म्हटलं राहशील बाजून आठ पंधरा दिवस, लवकरच आली.
काय करा मग मावशी, मावशी म्हणतो मी बी पाय आता लग्नात गेली तर पागल झाली का काय तर. काय करा मग काकू, हा लेकराची शाळा पडते ना, त्याच्यानं म्हटलं चला बा चाललं जा, उद्यापासून पाठवा लागेल लेकरायला शाळेत.
हो हो लय दिवस शाळा पडली ना तू या लेकरायची.
नाही तर काय मग, त्याच्यानं काही थांबलो नाही आम्ही. आणि माहीत हे घाई करत होते, कामाला जाईन, माय कामं पडून राहिले, पाहून पण झालं, चला आता लग्न झालं म्हणे, किती दिवस थांबतं, तर चला बा चला.
अं, गेली काय तू आई गे?
नाही जायचं आहे ना, आई आज जातो म्हणे, तात्या म्हणते नका जाऊ वहिनी म्हणते, सगळे पाहुणे चालले तुम्ही जाण तर घर सुनं सुनं होईन म्हणते. न अजून मेघानं सूरज येवाचेच आहे ना, गेले तर आता ते दोन दिवस राहते का चार दिवस राहते, उद्या येतो म्हणत होते, पण काय माहिती येते का नाही येऊ देत आता त्याले, नाही काय.
हो राहीन असं दोन चार दिवस आणि येईन मग. लग्न की मस्त झालं हो, कार्यक्रम गी आ सगळं चांगलं आटोपलं.
अं, हो हो.
चालतं काय मग शेकोटी जवळ?
अं, कुठं शेकोटी कुठं पेटवली?
रुपाच्या घरासमोर तो रोड नाही काय, सिमेंटचा रोड, तिथं.
अच्छा अच्छा, तिथं काय, येतो ना मग मी.
जेवण झालं तुया?
अं, हो, जेवण गिवण झालं ना. दुपारी दोन एक वाजता आली मी, तर तिकून आल्यावर झाड झूड झटक झुटक. आता एवढ्या दिवसापासून घर बंद राहते तर आपल्याला चांगलं नाही वाटत. आल्याबरोबर झाडू लावा, मग पोछा लावा, हा तर चांगलं वाटते थोडस.
हो हो.
अन माहित आहे, दहा तारखेपर्यंत होते घरी, तर घरात जिकडे पाय तिकडे पसारा पसारा, टावेल कुठं, पॅन्ट कुठं, हा आणि भांडे काळे काळे करून ठेवले, चायचे गंज काळे काळे, कढई काळी काळी, हा तर चांगल्यानं घासा लागले मला भांडे.
अं, माणसाचं काम तसंच राहते मग, आपल्या वाणी थोडी करते. हा चांगल्यानं झटक झुटक पूस पास आपलं काम व्यवस्थित राहते.
नाही तर काय मग. अन गॅस ओटा तेलकट तेलकट, चिकट चिकट, हा आणि त्याच्यावर काय माहित वांग्याचं भरीत बनवलं का काय, तर तेही तसंच सिगडी विगडी चांगल्यानं पुसपास केली. मग आता आली मी तर चांगलं नाही वाटत ना, खरकट खरकट. आणि आपण कामं नाही करत, आपल्याला म्हणून कामं नाही करत, कामं नाही करत, आणि स्वतःच्या भरोशावर घर सोडा, त्याच्या भरोशावर तसे कामं करून ठेवते.
ते तर आहेच मग. चालत असन तर चाल मग प्रीती, आता तिकडेच जाऊन राहिले मी.
अं, बरं चला ना मग. बापरे, किती थंडी लागते शांता मावशी.
हो ना, आता लय थंडी लागते आणि पुढच्या महिन्यात पाहिजे अजून कशी थंडी लागते तर याच्यापेक्षा जास्त लागन.
अं, हो काकू, जानेवारी महिन्यात राहते ना थंडी.
चांगलं वाटून राहिलं बापन हात शेकाले. हा किती मस्त वाटून राहिलं.
रोज पेटवत जाऊ ना आता आपण शेकोटी मस्त, नाही काय शांता काकू? इथंच पेटवत जाऊ, मस्त जागाही आहे. हा रोडवर बसायलाही होती, म्हणजे तू काट्याचं भेवही नाही अंधारात.
हो इथंच पेटवत जाऊ ना, एकदम गावाच्या बाहेर बी नाही, एकदम गावाच्या मंदात बी नाही, मस्त जागा सापडली ना आपल्याला शेकोटी पेटवाले.
हो, अशीच तर जागा पाहिजे आपल्याला शेकोटी पेटवाले. शांता मावशी तुम्ही आल्या आणि चंद्रकला मावशी कुठे आहे मग? चंद्रकला मावशी नाही येत काय?
अमाय हो गड्या, चंद्रकला तर आलीच नाही. मले तर म्हणे हो शांताबाई येईन म्हणे मी बी. हा सगळ्या जणी एका ठिकाणी जमा होते, गप्पा गोष्टी चालू राहते तर मजा येते म्हणे, चांगलं वाटते म्हणे. संध्याकाळी एका ठिकाणी जमा होतो म्हणे आपण रात्री तर.
अन पा अजून तेच नाही आली, काय करून राहिली तर झोपली तर नाही?
होऊ शकते स्वयंपाक लेट झाला असन तर येईन आरामात जेवण खाऊन करून. आता आपल्या घरचे कामं लवकर लवकर झाले तर आपण जेवण खाऊन करून फ्री झालो, त्याच्यानं गी नसन आले.
स्वयंपाक आणि एवढ्या लेट? आता तर सुनबाई आहे ना घरी, भावना तर घरीच राहते.
घरी राहते पण ते काय कामच करत राहते काय, आराम नाही करत काय? आराम करते मग चंद्रकलाला येऊ देते, मग कामं करते ते, असं काम आहे तिचं. हा असं नाही का सासू कामाले जाते बा तर लवकर लवकर कामं करून घ्या, असं काम नाही आहे. आरामात पाच वाजता काम लावते ते हाताले, पाच सहा वाजता.
सहा वाजता तर अंधारच होऊन जाते मावशी, दिवसच डुबते.
अं, तशीच आहे ना मग, पण आता बोलत नाही चंद्रकला. चला बा पोराची जिंदगी झाली पाहिजे, कशी राहून राहिली, नाही तर मग अजून अं, हिच्याच मागं लागन ना तो, तू यानं गेली माई बायको, तू या तूनच हाकललं. त्याच्यानं म्हणते जसं चालते तसं चालू देतो आणि माय कामं मला काही भारी नाही होत म्हणते, मी करून घेतो. सकाळी उठते ते तर ते बी दोन चार कामं करून घेते चंद्रकला, आणि आंघोळ करून घेते तर धुणंही नाही ठेवत तिच्यासाठी, तिच्या भरोशावर धुणं धुई धाय करून वाळव उळव करून येऊन जाते कामाले. चांगलं आहे ना मग, तसंच पाहिजे. आणि कोणाला त्रासही नाही द्या लागत ना मग. अं, मावशी नाही काय एकदम सुनीच्या भरोशावर नाही पाहा लागत, तिचाही जीव आहे. नाही तर काय मग, दोन कामं ते करून घेते, दोन कामं ते करून घेते.
काकूचं मस्त आहे बा, शांता काकूचं टेन्शन नाही. बबिता वहिनी कामं करून घेते, काही कामं काकू करून घेते.
आमच्या इथं तसंच चालते मग. ते किचनचे कामं करते, स्वयंपाक आहे, हा स्वयंपाक ते करन तर मी तिले भाजीपाला तोडून देतो, हा, भाजीपाला साफ करून देतो, काही भांडे कुंडे घासाचे मी घासून घेतो, बाहेर बाहेरचे कामं मी करून घेतो म्हणा, झाडू आहे पोचा आहे. आणि ते चुलीजवळ म्हणजे चुलीजवळ म्हणजे म्हणतो मला किचनमध्ये जाऊन पाहा नाही लागत का आज काय बनवा लागते काय नाही, म्हणजे मी स्वयंपाकाचं टेन्शन घेतच नाही. बबिता स्वयंपाकाचं सांभाळून घेते तर मी इकडले बाहेरचे चिल्लर कामं सांभाळून घेतो, त्याच्यानं आमची तर काही झगडे भांडण होत नाही आणि बरोबर होते मग सगळे कामं.
तसंच पाहिजे ना, तोंड नाही वाजवा लागत ना काही नाही.
अं, तोंड कायले वाजवा लागते व, एकाच घरी राहणं आहे, हा एकामेकाचं तोंड पाहणं आहे, आणि कायले तोंड वाजवत राव, आपापले कामं कराव आणि चांगल्यानं राव.
हो ते तर आहे.
आल्या काय व सगळ्या जणी?
अम्मा बाई काकू, हा लयच थंडी लागून राहिली वाटते तुम्हाला, शॉल गिल घेऊन आले.
थंडी नाही तर काय मग, थंडीच आहे ना. हा का गरमी लागून राहिली तुम्हाला? ये ना व चंद्रकला, ये ना बस, तुहीच वाट पाहणं चालू आहे, चंद्रकला येते का नाही येत बा, का झोपली म्हटलं जेवण खावण करून, हा भुलली तर नाही म्हटलं ये. नाही हो शांताबाई, भुलली गिल्ली नाही, जेवणच लेट झालं आमचं, त्याच्यानं मग अं, उशीर आली मी, नाही तर मग आली असती. काहून लेट झालं जेवण? हा काहून म्हटलं उशीर एवढा? अं, काही नाही, पनीरची भाजी बनवली तर योगेश म्हणे आई आज पनीर खाऊ म्हणे, तर त्याला येवालेच तर साडेसात वाजले. साडेसात वाजता घरी आला तो, मग तेव्हा मग पालक बारीक करणं, साफसूफ करणं, हा टाईम लागते ना. हा साडेसात वाजता आला असन, मग हातपाय मग चहा देणं, हा कामच होते ना. मग भाजी बनवली असन भावनानं, जेवणाला साडेआठ वाजले असन नाही. हो भात पोळ्या गिळ्या बनवून ठेवल्या होत्या, फक्त पनीरचीच वाट पाहणं चालू होती. पेस्टही बनवून ठेवला होता आम्ही पहिलेच, फक्त पालक बारीक करणं होतं आणि पनीर. भावनाले म्हटलं मी पालक साफ करतो तोपर्यंत तू पनीरले तळून वळून ठेवून दे म्हटलं, तर ठीक आहे म्हणते आत्याबाई करतो म्हणते. तर मग भाजी बनवायला तर अर्धा घंटा लागतेच. आठ एक वाजता स्वयंपाक झाला, मग साडेआठ वाजेपर्यंत जेवण. आणि तुम्ही किती वाजता आल्या मग इकडे? अं, आठ वाजता येऊन गेलतो आम्ही. हा काय मी लेट झाली नाही थोडीशी. बरं काही नाही होत, उद्या येईन ना, उद्या लवकर येईन.
पनीर खाऊन आल्या मग तुम्ही आमच्यासाठी काऊन नाही आणली भाजी? हा पार्सल?
अमाय तर मला काऊन नाही सांगितलं मग? घेऊन आली असती इथंच भाजी आणि पोळ्याही होत्या शिल्लक.
आता तेवढं आम्हाला नाही माहित ना तुमच्या घरी भाजी बनवून राहिली म्हणून पनीरची, नाही तर लावला असता तुम्हाला फोन का येता येता घेऊन ये जा बा आमच्यासाठी पार्सल. <laughs> एक काम कर जा, उद्या सकाळी म्हटलं घेऊन ये जा हा वावरात.
सकाळी? बरं ठीक आहे ना, घेऊन येईन. चांगलं लागून राहिलं व सेकोटीपाशी, मस्त गरम गरम लागून राहिलं मले. हो ना, आता रोज सेकोटी पेटवत जाऊ आपण आणि एका एका दिवशी एक एक जण काड्या आणत जा. हा आज रुपानं आणल्या होत्या काड्या तिच्या घरून, उद्या मी घेऊन येईन, परवा आशा, मग लता, मग प्रीती, मंदा, मग चंद्रकला, सगळ्या जणी एक एक घेऊन ये जा. म्हणजे एक एक दिवस काड्या घेऊन ये जा, तर एक हप्ता आपला असाच निघते.
हो सात जणी आहे आपण.
बाई रुपा आराम नाही करा लागत काय?
आराम काय करन ना, दिवसभर तर आराम आरामच चालू राहते. आता बसतो मग तुम्ही जाण तेव्हा मी जाईन.
हो अजून अर्धा घंटा मग आम्ही जातो ना, सकाळी वावरात जा लागते कामाले, नाही तर बसणं होते दोन एक घंटे. हो कामाले जा लागते ना, सकाळी लवकर उठणं आहे, कामं करणं आहे, कुठं बसणं होते शांताबाई जास्त वेळ. तू उद्या लवकर लवकर स्वयंपाक बनव जा, लवकर लवकर जेवण खावणं करून आठ वाजता येऊन जात जा. आठच्या पहिले आले तर चालते, सात वाजता जेवण करून घेत जा. एवढ्या लवकर? अमाय तर जेवण केल्याबरोबर झोपा नाही लागत दोन एक घंटे, हा पचन होऊ द्या लागते आणि मग झोपा लागते. जेवल्याबरोबर झोपशील तर गॅस प्रॉब्लेम होते ना. हा जेवण केल्याबरोबर झोपा नाही लागत.
हो हे तर आहे मावशी, जेवण केल्याबरोबर झोपा नाही लागत. हा थोडस फिरफार व्हावं लागते. आता आपली सवय कशी आहे, आपण जेवण केल्यावर टीव्ही पाहत बसतो, हा तर म्हणजे पचन होऊन जाते. जेवण केल्याबरोबर लोटणं चांगलं नाही आहे ना.
हो हो बरोबर आहे ना, मावशीचं बरोबर आहे.
प्रीतीताई झालं पाहून पण? हो झालं ना पाहून पण. आता काय पाहून पणच करत राहू काय? आले नवरी नवरदेव? नाही हो आशा येवाच आहे ना, आता राहीन असन दोन एक दिवस. उद्या येतो म्हणे सुरज, पण सांगता नाही येत. अजून म्हणून राहा बा आज नका जाऊ, तर राहत लागनच मग. नाही काय काकू? हा कोणी म्हणते राहत, आपण काय जातो जातो थोडी म्हणू, राहाच लागते, ऐकाच लागते त्याचं.
हो आता नवीन नवीन आहे तर थांबवनच अजून दोन एक दिवस.
नाही तर काय मग आता तिथेही पाहुणे आहे म्हणते, मावशी आहे, मोठी आहे, वहिनी आहे, मामी आहे, चुलते आहे, हा त्याच्या घरी पाहुणे पाहुणेच आहे. मग एवढे मोठे पाहुणे असल्यावर ते येऊन जाईन काय? आता पाहुणे आहे तोपर्यंत तेही थांबन, पाहुणेले जाऊ देईन, मग असीन ना इकडे.
हो
आई गी हाय आता त्या म्हणते का तू आईला पाठवत नाही मी, आठ दहा दिवस राहू देतो म्हणते आणि मग पाठवून घरी. तर ठीक आहे म्हणे, राहतो म्हणे मग आई, नाही तर आईची तयारी होती आजची.
राहू दे ना आता, राहते तर, नाहीतरी घरी गेल्यावर काय काम करणं आणि खाणं आहे. राहू दे, मस्त करू दे पाहून पण.
हो आता मेघा आली येईपर्यंत थांबतो म्हणे आई. मी म्हणत होती मग मेघा येईन म्हटलं सुरत हे दोघही जण, तर तुम्ही इकडे येऊन जा जा राहता म्हटलं दोन एक दिवस माझ्या घरी येतो म्हणू आई, आणि इकडच्या इकडे करतो म्हणे मग तयारी गावाला जायची.
तर पाहीन म्हणे मग मी तसं करन म्हणे, येईन म्हणे मग मी घेऊन वहिनीले. मग संग मग इथूनच आत्या गावाला जाईन आणि आई तिच्या गावाला जाईन, दोघी जणी मग आपापल्या गावाले.
जमते ना जमते.
हो, आणि नवरी नवरदेवले काय बोलावं लागन मग आरामात, कधी बोलावणं आहे त्याइले.
घेऊन येजो म्हणा ना सूरजले. हा आपल्या घरी आणणार नाही काय तो आपली भेट देवाले? आनंद म्हणे ना हो, मी म्हण घेऊन येजो रे सूरज म्हण मेघाले, तर आनंद म्हणे काकू घेऊन येईन म्हणे, सगळेच्या घरी आनंद म्हणे तिले. हो तर एका एकाच्या घरी स्वयंपाक ठेवू मग आपण.
<laughs> एका एकाच्या घरी राहीन काय तो सात आठ दिवस?
अमाय सात आठ दिवस नाही राहणार, पण दोन चार दिवस तर राहीनच ना. तर सकाळी समजा तू या घरी स्वयंपाक, तर रात्री माया घरी, मग दुसऱ्या दिवशी सकाळी रुपाच्या घरी, हा तर संध्याकाळी मंदाच्या घरी, मग तिसऱ्या दिवशी चंद्रकलाच्या घरी सकाळी, संध्याकाळी आशाच्या घरी. हा असं सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ स्वयंपाक बनवू तर दोन चार दिवसात तर होऊन जाते.
हो तसं जमते ना.
रुपा पण तू कायले ठेवतो तुझ्या घरी स्वयंपाक? आता तू यानं कामं नाही होत.
अं, बरं ठीक आहे ना, ठीक आहे, मायानं कामं नाही होत तर मी फक्त चहा नाश्त्याला बोलावून घेईन. नाही काय मावशी, आता एवढा मोठा स्वयंपाक नाही होत बा करणं, मीच थकून जातो आता.
ठीक आहे ना, तर तू स्वयंपाक नको बनवजो, फक्त चहा नाश्त्याला बोलावजो.
मी बनवून घेईन मग त्या दिवशी स्वयंपाक.
हो त्या दिवशी मग लताच्या घरी जेवण.
अं, हो तसं करू मग. टाइम झाला ना, साडेनऊ वाजले ना, झोपत नाही काय? झोपाले दहा वाजून म्हटलं. आ चालत नाही आता घरी?
अमाय हो गड्या, चला बापा आपापल्या घरी जा आता. हा भेटू उद्या रात्री न आठ वाजता. हो हो चला मग, इस्त इजवा म्हटलं आणि चला मग.
चला मग मित्रांनो, आता आम्ही घरी चाललो बा. झोपतात आम्ही बी, तुम्ही बी झोपा. Good night, sweet dream. चला मग उद्या भेटू सायंकाळी साडेसात वाजता. धन्यवाद.